हा सावंतवाडीचा मोती तलाव.
हो तो रस्तो वर्षा मधसून नाव दिला ना, वसंत सावंत पादचारी मार्ग.
हां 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 जरा हां दाखव. मोठा आहे तलाव.
मोठा आहे. हा राजवाडा भाऊजी इकडे आहे बघा.
अच्छा,
हा राजवाडा.
हा राजवाडा म्हणजे पंचम खेमराज.
हा,
पंचम खेमराजांचा.
नानांची बसायची जागा ही.
अच्छा, नाना कविवर्य आता मग दाखव दाखवतो.
एक मिनिट जरा व्यवस्थित.
हां जरा हां, कविवर्य वसंत सावंत इथेच येऊन बसायचे, म्हणून ह्या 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 कट्ट्याला कविवर्य केशवसुत कट्टा असं म्हटलं जातं.
असं नाव दिलं.
ही त्यांची बसण्याची नेहमीची जागा. समोर राजवाडा आहे आणि हा मोती तलाव आहे. इथे बसायचे कविवर्य वसंत सावंत.
हाय ते सिगरेट ओढायचे त्यांनाच जागा त्यांचं एक आहे.
<laughs>
आणि ह्या देऊळ, ह्या देवळात येऊन ते बसायचे.
अच्छा
हे देऊळ विठ्ठलांचं देऊळ.
अच्छा, हे विठ्ठल मंदिर आहे, देऊळ आहे. इथे येऊन ते बसायचे कविवर्य वसंत सावंत.
इथे येऊन बसायचे आणि मधून नंतर ते घरात चालले.
अच्छा, ह्या ह्या वाटेने.
ह्या वाटेने इथून चढाव आहे.
हा इथे. हां, नंतर आपल्या घरी जायचे. उभा बाजारमध्ये राहायचे ते.
हा उभा बाजारात
उभा बाजार, ह्याला उभा बाजार परिसर पुढे पुढे आहे.
दाखवतो, सांगतो. इथून चालू झाला उभा बाजार.
अच्छा, हा चढणीवर आहे.
हा चढाव बाजार.
हा असं चढणीवर आहे म्हणून ह्या परिसराला उभा उभा बाजार असं म्हणतात.
उभा बाजार. बाबांची ही शाळा, बाबा आमचे रिटायर्ड ह्या शाळेतनं झाले.
अच्छा, हां हां.
सावंतवाडी केंद्र शाळा.
रिटायर सगळे लागले
हो, रिटायर्ड काय लागले.
ना जवळ.
हां, बरं, ठीक. हा उभा बाजार सगळा आहे.
यांना चिताराळी म्हणतात.
ह्या उभा बाजारलाच चितार आळी असं म्हणतात. लाकडी खेळणी, लाकडी खेळणी इथे मिळतात.
हे बघ, इकडे भरपूर आहेत
हे सगळं
हा, ही लाकडी खेळणी. तेच मी म्हटलं की लाकडी खेळणी कुठे दिसली नाही. लाकडी खेळणी सावंतवाडीची ही इथे. हा उभा बाजार चितार आळी इथे आहे. हा लाकडी खेळणी इथे मिळतात. उभा बाजारमधलं कवी वसंत सावंत यांचं इथे निवास स्थान असं होतं. ही वाट आहे. तिथेच चाललो आहेत आपण. हे त्यांचं निवासस्थान होतं. पंचम खेमराज महाविद्यालयात अध्यापन करायचे.
इकडे राहायचे,
आणि
इथे राहायचे ह्या साईड.
अच्छा, हां, या इथे बाजूच्या खोलीमध्ये.
हो वाळके.
अच्छा, वाळके यांचं घर आहे.
हम्म. हो वाळके.
ते राहायचे. वाळके हाऊस असंच काहीतरी ना.
हम्म.
बरोबर बरोबर. छान परिसर आहे पण. तरी किती वर्ष राहायचे नाना इतकं कवी वसंत सावंत इथे?
किती वर्ष.
खूप वर्ष ते इथेच सर्व्हिस झाली ना खूप ती.
बर, हां, म्हणजे निवृत्त होईपर्यंत इथेच होते.
माहिती आहे त्याचं हो.
अच्छा अच्छा, बरोबर.
हे पण पारिजातक मोठं होतो गो, त्याचं थोडं हे पडायचं.
हां, पारिजातक हा मोठा होता,
हम्म.
आपलं पारिजातक पण गेलो ना पारिजातक.
त्याचा सडा इथे पडायचा.
बरोबर. वाळके हाऊस.
इथे हे मोती तलाव आहे. त्या मोती तलावाचं इथे म्युझिकल कारंज, संगीत कारंज बसवत आहेत आता.
उसको क्या करो मालूम, ब्रैकेट मारो, जैसे हम लोग कार्नर का ब्रैकेट मारते हैं ना, वैसा उसको ब्रैकेट मारना ऊपर से, तो तेरे को इजी लगेगा ना. ऊपर पर ऊपर रखेंगे मोल्डिंग.
त्याचं ऑपरेटिंग इथून चालणार ह्या शेडमधून.
अरे बड़े वाले को थोड़ा हेवी मोल्डिंग ब्रैकेट मारना पड़ेगा, क्योंकि ऊपर लोड रहेगा ना, उसका भी लोड है ना.
त्याचं आता सध्या काम चालू आहे, त्याचं काम चालू आहे.
माल कम भरेंगे रे, पण उसका लोड रहेगा ना इसका. वैसा करो ना. हाँ, एक साथ भरेंगे ना.
हा पंचम खेमराज महाराजांचा पुतळा आहे.
त्या दिवशी फोटो.